नमस्कार प्रेक्षकांना, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नील मात्र रमाला इमोशनल ब्लॅकमेल करतो. तेव्हा रमा म्हणते, तुमचं काय बिघडवलं आहे मी, जाऊ द्या मला इथनं. तर नील म्हणतो, मग काय करायचं आहे, लावायचं आहे की नाही फोन? तर त्यावर मात्र आता रमा तयार होते आणि त्यानंतर अक्षयला फोन लावल्यावर मात्र आता अक्षयला तिचा आवाज ओळखू येत नाही, कारण आता तशी सेटिंग फोनमध्ये नीलने केलेली असते. इकडे मात्र रमा त्याच्याशी बोलत असते तेव्हा लगेचच अक्षय म्हणतो, हे AI वाले काय करतील ना काहीच सांगता येत नाही. बघ आता आवाजांमध्ये फोन येतो आहे. आणि त्यानंतर बरं एक सांगा, तुम्हाला माझी मदत करायची आहे ना, मग माझ्या बायकोला पाडव्याला काय गिफ्ट देऊ सांगा, असं तो रमाला विचारतो. तेव्हा रमा सांगते, पायातले पंजे द्या. आणि हे ऐकून मात्र लगेचच आनंद आणि आकाशला फारच आनंद होतो. तेव्हा आनंद म्हणतो, काय रे, या AIला आपल्या आईपेक्षा जास्तच माहिती आहे. आणि असं म्हटल्यावर आता दोघे जण खूप हसू लागतात. त्यानंतर मात्र आता इकडे रमाच्या डोळ्यामध्ये पाणी येतं आणि त्यानंतर पटकन नील फोन कट करून टाकतो. दुसरीकडे मात्र आता रमा जेवायला तयार नसते म्हणून देविका मात्र तिला बळजबरी तोंडामध्ये कोंबते. इकडे मात्र रमा म्हणते, तुम्ही काही करा पण तुमचा जो काही प्लॅन आहे त्यामध्ये मी तुम्हाला यशस्वी होऊ देणार नाही आणि माझ्याकडनं तुम्हाला कुठलीही मदत मिळणार नाही. त्यामुळे देविका अजूनच चिडते आणि आता जबरदस्तीने तिला पुन्हा एकदा बांधून ठेवते आणि तुझी एवढी हिंमत न बघ आता राहा तशीच असं म्हणून तिला बांधून तिथून निघून जाते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की रमा मात्र इकडे देवाला प्रार्थना करत असते.